सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न सन्मान्य सदस्यांनी केवळ वर्सोवा कोळीवाड्यातील सीमांकनाचा प्रश्न आणलाय, मुंबई पुरेसा का उपनगरा पुरेसा. परंतु अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मी एक सांगतो की मंत्री महोदय, हा संपूर्णपणे समुद्र किनारा आणि हा कोळीवाडे आणि खारवी समाज हा कोकणातच आहे, कारण कोकणाला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. अध्यक्ष महोदय, ते कोकण म्हणजे समुद्र किनारी राहणारे जे मच्छीमार बांधव आहेत, केवळ मी खारवी म्हणत नाही, मच्छीमार बांधव आहेत, ते ज्या ठिकाणी वर्षानुवर्षे पिढ्यान पिढ्या राहतात त्या त्या जागेची मालकी ही त्यांची नाहीये, ते सरकारी गावठाण म्हणून आहे. त्यांच्याकडून फक्त आपण कर, प्रॉपर्टी कर किंवा घरपट्टी वगैरे वसूल करतो. आणि मध्यंतरी मागच्या सरकारने एक निर्णय केला होता की संपूर्ण सॅटेलाइट सर्वे करून त्यांच्या जागा त्यांच्या नावावर करण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. हा निर्णय 24 जून 2018-19च्या दरम्यान तो घेतला. त्यातले फक्त मुंबईपर्यंत, ठाण्यापर्यंत, रायगडपर्यंतच त्यांच्या नावावर जागा झाल्या आहेत. मंत्री महोदय, माझी विनंती आहे की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे फक्त शिल्लक राहिलेले आहेत. मागच्या जुलै महिन्यापर्यंत त्यांचं सॅटेलाइट सर्वे पूर्ण होणार होतं. आत्ता जरी आपल्याकडे माहिती नसेल तरी ते झालेलं नाही. आपण ते झालं असेल तर माहिती द्या, नसेल तर ते तात्काळ करून देण्याचे आदेश द्याल का आणि त्यांना त्यांची जागा त्यांच्या नावावर करून द्याल का?